शेतकरी बांधवांनो, तर आज मी तुम्हाला महाविस्तार Ai App हा आपल्या मोबाईलमध्ये कसे ओपन करायचा आहे ते सांगणार आहे. तर सर्वप्रथम प्ले स्टोअरमधून जाऊन तुम्ही महाविस्तार Ai App search करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारचा लोगो येईल. हा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. डाउनलोड करून घेतल्यानंतर ओपन करायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर येथे आपल्याला मोबाईल क्रमांक या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर येथे नवीन खातेदार म्हणून ऑप्शन आहे, तो ऑप्शनला इथे क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर आपले इथे पूर्ण नाव लिहायचं आहे, मोबाईल नंबर लिहायचं लिहायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे, आपल्या पास्ट पासवर्ड बनवायचा आहे, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे. त्यानंतर प्रस्तुत करा या बटनावर क्लिक करायचं आहे. तर सर्व भरून टाकायचे आहे. येथे मोबाईल नंबर टाकून घेतल्यानंतर सत्यापित मोबाईल नंबर करायचा आहे, म्हणजे आपला मोबाईल नंबर कन्फर्म करून ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर प्रस्तुत करा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर नोंदणीकृत मोबाईल नंबर प्रविष्ट करा, येथे आपला मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा या बटनावर दाबायचं आहे. नंतर ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. असं उघडल्यानंतर सर्व परमिशनला अलो द्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता आपल्या पिकाचा सल्ला, एस सी ओ पी, मृदा आरोग्य पत्रिका, आपल्या मृदेमध्ये काय कोणते घटक कमी जास्त आहेत तुम्ही इथे पाहू शकता. मृदा ताले पत मद मृदा आरोग्य पत्रिकामध्ये किडा व रोग, गोदाम, डिजिटल शेतीविषयक अशा सर्व माहिती तुम्ही पाहू शकता. अवजारे, त्यात तुम्ही इथे लोकेशन ऑन करून ठेवायचं आहे. आपल्या औषध केंद्राच्या जवळील याचे इथे सर्वांचे नंबर येऊ शकतात. नकाशा पहा या बटनावर क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता नकाशा इथे येते. त्यानंतर आपल्याला इथे पीक निवडा या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या इथे पीक निवडायचं आहे.
समजा आपल्याला तूर निवडायची आहे, त्यानंतर तुरीला क्लिक करा. पेरणी तारीख निवडा. आपली पेरणीची तारीख, समजा आपली पेरणीची तारीख पंधरा जून आहे. त्यानंतर ठीक आहे या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही ते पाहू शकता, पीक सल्ला एस पी ओ, पीक सल्ला कमी पहा, शेंगा भरण्याच्या अवस्थेत पिकावर घाटे, ही सर्व माहिती अगदी सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगते. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.